नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती नागपूर प्रत लोकल 3370 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण 5329 तर कमाल 5439 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड बाजार समिती प्रत लोकल 1651 क्विंटलची आवक, किमान दर 5300, सर्वसाधारण 5500 तर कमाल 5550 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती प्रत लोकल 3564 क्विंटलची आवक, किमान दर 5250, सर्वसाधारण 5344 तर कमाल 5439. मलकापूर बाजार समिती प्रत चाफा 2250 क्विंटलची आवक, किमान दर 5075, सर्वसाधारण 5200 तर कमाल 5365. धुळे बाजार समिती प्रतलाल 520 क्विंटलची आवक, किमान दर 4630, सर्वसाधारण 5500 तर कमाल 5555. वर्धा बाजार समिती प्रत लोकल 267 क्विंटलची आवक, किमान दर 5150, सर्वसाधारण 5250 तर कमाल 5400. चांदूर बाजार प्रत लोकल 871 क्विंटलची आवक, किमान दर 4800, सर्वसाधारण 4970 तर कमाल 5280 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती मेहकर प्रत लोकल 420 क्विंटलची आवक, किमान दर 4300, सर्वसाधारण 5150 तर कमाल 5375 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, असे आहे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.